हाय, नमस्कार, मी सुनीता. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजण? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. तर रोज रोज घरातली तीच तीच कामं करून करून तुम्हालासुद्धा कंटाळा आला आहे का? खास करून आपल्या गृहिणींचं जे रोजचं रुटीन आहे ना, रोज रोज तेच तेच सेम सेम असतं आणि काही वेळेला बऱ्याचदा आपल्याला ह्या सगळ्या रुटीनचा कंटाळासुद्धा येत असतो. कारण रोज सकाळी उठून आपल्या कामांची सुरुवात करणं, ते करणं म्हणायला गेलं तर आणि रोजच्या रोज आपली कामं आवरा धावपळ घरातल्या घरात, तर या सगळ्या रुटीनचा आहे ना कधी ना कधी कंटाळा येणं साहजिकच आहे. तर मग रोज रोज तीच तीच कामं करणं वगैरे म्हणायला गेलं तर आपल्याला एखाद्या दिवशी पाहिजे तशी एनर्जीही नसते आणि मेन म्हणजे ते काम करायची आपली इच्छाच नसते. खरं तर आपली रोजची जशी जी काही कामं करण्याची एक्साइटमेंट असते ना, तीच त्या दिवशी दिसत नाही. मी खास करून गृहिणींसाठी का म्हटले, कारण त्या घरातल्या घरातच असतात आणि रोज रोज तीच कामं, रोज रोज तोच स्वयंपाक आणि रोजच त्या गोष्टी सगळ्या, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा कधी ना कधी कंटाळा येणं साहजिकच आहे. मी गृहिणी का म्हटलं, कारण त्या दिवसभर घरात असतात आणि दिवसभर तीच कामं सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच कामांना त्यांना सामोरं जावं लागतं. आणि ज्या वर्किंग वुमन असतात किंवा ज्या बाहेर जॉब करतात, छोटा मोठा कुठलाही जॉब करतात, तर बाहेरचे नवीन लोकं, नवीन परिचय आणि दिवसभरात नवीन लोकांशी भेटणं वगैरे त्यांचं होत असतं. त्यामुळे जरा आपल्या त्यांच्या रुटीनमध्ये थोडाफार का होईना फरक असतोच. त्यामुळे मूड जरा त्यांचा बाहेरचं वातावरण बघून थोडा तरी चेंज होतोच. कारण आजूबाजूची लोकं म्हणा किंवा कोणी म्हणा, त्यांच्यामुळे त्यांच्या थोडंफार तरी रुटीनमध्ये फरक पडत असतो. ऑफिसमध्ये जाणाऱ्यांचं रुटीनही सेमच असतं म्हणा, पण त्यांचं कसं असतं, त्यांचा कामाचा ना त्यांना मोबदला मिळत असतो. त्यामुळे त्यांचा जो कामाचा मोबदला त्यांना मिळाला दर महिन्याला म्हणा किंवा कोणत्याही स्वरूपात, तर त्यावेळेस त्यांचा आनंद जरा डबल होत असतो किंवा त्या आनंदाचा आपण तुलनाच करू शकत नाही. पण हाऊसवाईफच्या बाबतीमध्ये तसं नसतं. आपल्या गृहिणींना रोजची कामं जी आहेत ना ती तर करावीच लागतात शेवटी नीटनेटकेपणे, पण मग त्याचा मोबदला आपल्याला कधीही मिळत नाही. आणि मोबदला जरी मिळत नसला तरी प्रशंसाही त्या गोष्टींची काही वेळेला आपल्याला मिळत नाही. आणि अशा वेळेला मग असं सगळ्याच घरांमध्ये होतं असं नाही, पण क्वचित घरांमध्ये त्या गोष्टींचं त्यांना प्रशंसाही केली जाते किंवा त्या गोष्टींचं कौतुकही केलं जातं. पण प्रत्येक घरात तसं नसतं. तर ह्या सगळ्या रुटीनचा आपल्याला कधी ना कधी कंटाळा येणं साहजिकच आहे. त्यामुळे गृहिणींनीही आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये छान उत्साही आणि आनंदी जर राहायचे असेल ना, तर आपल्या रुटीनमध्येही थोडाफार का होईना बदल केलाच पाहिजे. तर बदल करायचा म्हणजे असा खूप मोठा निर्णय घ्यायचा किंवा काही खूप मोठे जास्त बदल करायचे असं म्हणणं नाही आहे, कारण तेही शक्यही नाही आहे. असं मी म्हणत नाही आहे की तुम्ही आता जशा आहात तर स्वतःला पूर्ण बदला किंवा तुमच्या घराचा, तुमच्या सोसायटीचा, तुमच्या शहराचा कंटाळा आला असेल तर ते बदला, असंसुद्धा मी म्हणत नाही आहे आणि ते शक्यही नाही आहे. कारण जसं आपण म्हणतो की काहीतरी बदल पाहिजे, तर बदल म्हणून बाहेर फिरायला जा. आणि नेहमी नेहमी आपण बाहेर लांबच्या टूरलाही जाऊ शकत नाही, कारण बाहेर फिरायला जाणं म्हणजे खूप जास्त मोठा बदल असतो, सर्वांसाठीच असतो, पण मग खास करून तर गृहिणींसाठी बदल असतो, चेंज असतो. रोजच्या रोज आपल्या रुटीनमध्ये सर्वांसाठीच, स्पेशली गृहिणींसाठी रोजच्या रोज बाहेर जाणं किंवा महिन्यातनं एकदा लांब टूर करणं शक्य आहे का? तर अजिबात नाही. तर म्हणूनच आपल्याला काय करायचे आहे, आपल्या रोजच्या नेहमीच्या रुटीनमध्ये थोडाफार बदल करायचे आहेत, छोटे मोठे बदल आपल्याला करायचे आहेत. आणि ते बदल काय करायचे आहेत तेच मी तुम्हाला थोडक्यात आणि तुम्हाला पटेल असं सांगणार आहे. मला मान्य आहे की कामांमध्ये किंवा सकाळच्या वेळी बदल करणं अजिबात शक्य नाही आहे. कामं ते त्याच वेळी व्हायलाच पाहिजेत. पण जर सकाळच्या वेळी लगेचच तुम्ही कामाला लागत असाल तर एखाद्या वेळेस थोडं लवकर उठून तुम्ही वॉक करून या, तर तुम्हाला किती म्हणजे फ्रेश वाटेल किंवा दिवसभर किती तुम्ही छान पॉझिटिव्ह वाटेल तुम्हाला. सकाळी उठून आपण लगेचच कामाला लागतो आणि ती करावीच लागतात. तर त्या रुटीनमध्ये जर असा बदल केला तर आपल्याला किती पॉझिटिव्ह वाटेल. त्यानंतर कधीकधी आजूबाजूला मंदिरं असेल किंवा गार्डन असेल तर मग तुम्ही तिथे जा. तुम्हाला आजूबाजूची लोकं भेटतील, दिसतील, ते तुमच्याशी बोलतील किंवा त्यांच्याकडे बघून आपण वेगवेगळं ऑब्झर्वेशन करत असतो आणि त्यातूनही आपल्याला बरंच काय काय शिकायला मिळतं. अगदी लहान मुलांच्या गप्पा चालल्या असतील, लहान मुलांचं खेळणं चाललं असेल तर मग किंवा त्यांच्या गप्पा चालल्या असतील तर आपल्याला त्यांच्याकडे बघून किती आपल्याला आनंद मिळतो. कधीकधी आपल्या घरातल्या वस्तूंचाही आपल्याला कंटाळा येत असतो, तर मग आपली घरातल्या वस्तू बदला, कारण आपल्याला सारख्या सारख्या त्याच त्याच वस्तू बघून बऱ्याच वेळेला आपल्याला उत्साह येत नाही. तर त्या वस्तू जर आपण बदल केला त्यांच्यामध्ये थोडा थोडा, तर मग आपला थोडाफार उत्साह वाढतो किंवा आपल्याला त्या गोष्टींमध्ये, छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आनंद मिळत असतो. किंवा वस्तू आपल्याला नवीन घ्यायची असेल तर मग तुम्ही ती नवीन घेतली तर त्या गोष्टींचा आनंद काही वेगळा असतो.
एखादं शोपीस आपण घरामध्ये आणलं छोटं मोठं, किंवा एखादं प्लांट घरामध्ये आणलं, किंवा आपल्या घरातील प्लांटची जागा वगैरे आपण चेंज करून घेतली, किंवा किचनमध्ये आपण छोट्या मोठ्या वस्तूंची खरेदी केली, छोट्या छोट्या. जेव्हा आपण किचनमध्ये छोट्या मोठ्या वस्तू आपण आणत असतो तेव्हा आपला उत्साह किती असतो ना नवीन वस्तू आणल्यानंतर. तर मग असे छोटे मोठे बदल अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुद्धा आपल्याला आनंद मिळू शकतो. म्हणून घरातल्या वस्तूंची जागा बदलून बघा, नक्कीच तुम्हाला त्यातूनही आनंद मिळेल. त्यानंतर आपल्या रोजच्या सकाळच्या रुटीनमध्ये आपण सकाळी चहा बनवतो, घरातल्या सगळ्यांसाठी आपण नाश्ता बनवतो, घरातल्या सगळ्यांसाठीच तर आपण बनवतोच, पण एखाद्या दिवशी आपल्या स्वतःला काय हवं आहे, काय खावंसं वाटतं आहे, कुठला नाश्ता घ्यावासा वाटतो आहे, तर आपल्या आवडीचं बनवून बघा. नक्कीच तुम्हाला त्याची चव जास्त लागेल किंवा छान लागेल किंवा मनाला आवडेलही. तर असे छोटे छोटे बदल करून बघा. बऱ्याच वेळेला आपण फोनवरती तासन तास गप्पा मारत असतो, आपल्या मैत्रिणींशी म्हणा किंवा सोसायटीतल्या मैत्रिणींशी म्हणा, आपण गप्पा मारत असतो. तर एखाद्या वेळेस त्यांना घरी बोलवा किंवा त्यांच्याकडे तुम्ही जा आणि असे छोटे छोटे बदल करत राहा. नक्कीच तुम्हाला त्यातूनही काहीतरी फरक पडेल. एखादी व्यक्ती जर आपल्या घरी आली तर त्याच्यामध्येही आपल्याला काहीतरी थोडंफार चेंज होत असतं. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टींकडे जर आपण लक्ष देत असलो तर नक्कीच आपल्याला आनंद भेटत असतो किंवा रोजच्या रुटीनमध्ये आपला फरक पडत असतो. त्यानंतर घरामध्ये एखादं झाड लावा, एखादं रोप लावा किंवा त्यांना रोजच्या रोज पाणी घाला, त्यांची काळजी घ्या. त्यांच्याकडे कितीही झालं तरी आपण ह्या गोष्टींमध्ये जर आपण पडलो ना तर खरंच आपल्याला नक्की बदल वाटतो. ज्या वेळेस आपण ही छोटी छोटी झाडं अशा पद्धतीने मोठी होत जातात ना तर तो आनंद आपला काही वेगळा असतो. त्यामुळे आपल्याला जे हवं आहे ना त्या गोष्टी जरा त्याच्याकडे लक्ष द्या, नक्कीच आपल्या नेहमीच्या रुटीनमध्ये थोडा चेंज येत असतो. त्यामुळे आपण अशी छोटी मोठी झाडं रोपटं जी आहेत ना ती घरामध्ये लावली पाहिजे, कारण आपण स्वतः त्यांना वाढलेलं आपल्यासमोर बघतो किंवा आपण त्यांची काळजी घेत असतो. मग ती इनडोअर प्लांट म्हणा किंवा आउटडोअर प्लांट म्हणा. तर अशी छोटी मोठी झाडं जर आपण घरामध्ये लावली तर आपल्या घरामध्ये बरीचशी पॉझिटिव्हिटी किंवा स्वतःमध्ये बरीचशी पॉझिटिव्हिटी येत असते आणि आपला उत्साह जो आहे ना तो वाढत असतो. त्यानंतर आपली घरातली जी काही रोजची कामं आहेत ना, रोजच्या रुटीनला आपण जेव्हा सुरुवात करतो ना, एखाद्या वेळेस चेंज करून बघायचं, एखाद्या वेळेस बदल करून बघायचा की जेणेकरून आपलं काम पटकन कसं होईल किंवा थोडाफार बदल कसा होईल, या गोष्टींकडे जर लक्ष दिलं ना तर लवकर आपली कामंही लवकर होतात आणि शेवटी आपली रुटीन चेंज झाल्यामुळे किंवा बदल झाल्यामुळे ना आपल्याला जरा फ्रेश वाटतं किंवा बरं वाटतं. आणि आपलं काम आहे ते तर आपल्याला करणंच आहे ना, तर मग आनंदाने का नाही आपण करू शकत? आनंदाने जर करून घेतलं तर मग सगळंच शक्य होतं. त्यामुळे आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये जरा चेंज करून बघा. डेलीचं रुटीन चेंज झालं तर मग काही वेळेला आपली कामं पटापट झालेली असतात. काही वेळा आपली पद्धत चेंज असली तर मग लवकर कामं होतात.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ बघून तुमचा नक्कीच उत्साह वाढला असेल तर व्हिडिओ आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.